कल्पना करा, बारा अब्ज प्रकाश वर्षे दूर असलेल्या एका कृष्णविवराची, ज्याच्या आजूबाजूला पाण्याच्या वाफेचा इतका प्रचंड ढग आहे की त्यात पृथ्वीवरील सर्व महासागरांपेक्षा एकशे चाळीस ट्रिलियन पट अधिक पाणी सामावलेलं आहे. हे फक्त एक साधं कृष्णविवर नाही, हा एक क्वासार आहे, जो आपल्या सूर्यापेक्षा वीस अब्ज पट जड असलेल्या कृष्णविवरामुळे चालतो आणि जो हजार ट्रिलियन सूर्यांपेक्षाही जास्त तेजस्वीपणे चमकतो. शास्त्रज्ञांना आढळले की जेव्हा ब्रह्मांड फक्त एक दशांश सहा अब्ज वर्षांचे होते, तेव्हाही पाण्याचे प्रचंड साठे अस्तित्वात होते, थंड आणि विरळ वायूमध्ये तरंगत शेकडो प्रकाश वर्ष व्यापून. आणि तरीही आज आपण इथे आहोत, एका लहानशा फिक्कट निळ्या ठिपक्यावर, त्याच वैश्विक पाण्यापासून बनलेलो, जे अब्जावधी वर्षांपूर्वी वाहत होतं. जर ब्रह्मांड कृष्णविवरांभोवती महासागर सामावून घेऊ शकतं, तर त्या अनंतात आपलं खरं महत्त्व ते काय?